उंबरगाव या ठिकाणी मैदान चालू आहे. एक आदत एक बैल, राजे उमाजी नाईक केसरी या मैदानाचं नाव आहे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आज कोणकोणते 1 ते 10 गटामध्ये बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत, तर चला बघूया. आणि मैदान जे लाईव्ह जे आहे ते शर्यत अड्डा या चॅनेलवरती लाईव्ह चालू आहे प्रक्षेपण. सगळे आता बघतील की P3 लाईव्हवरती नाही आहे, STC लाईव्हवरती सुद्धा नाही आहे. शर्यत अड्डा हा चॅनेल आहे बघा, तिथं जाऊन बघा. हा चॅनेल आता सामने चालू आहेत. 1 नंबरचा निकाल, 1मध्ये सुंदरशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी देवराष्ट्रे फळवणी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली आमदार 72 72 आणि त्याच्यासोबत पळाला राजा. आणि नक्कीच आमदार 72 72 ज्या त्या मैदानामध्ये जातो त्यामध्ये गुलाल हा 100% घेतोच हा बैल. नक्कीच आजसुद्धा गुलाल घेईल का नाही हे सांगू शकत नाही. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 2चा निकाल, 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये देवमाणूस विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तसेच अजय शेठ कलेढोण यांचा तेजा पाळला. सुंदर अशी गाडी स्वतः विठ्ठल ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज तेजासुद्धा त्या परवा दिवशीच्या मैदानापासून खूप फॉर्ममध्ये आला. नक्कीच तोच फॉर्म त्याने तसाच ठेवलेला आहे. पण नक्कीच आजसुद्धा त्याने निकाल चांगला घेतला आहे, सुट्टा निकाल घेतला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा विठ्ठल नानांच्या तेजाला. आणि तेजासोबत जो बैल पळाला होता त्याचं नाव काय सांगितलं नाही आहे, आदत बैल पळाला त्याच्यासोबत. गट क्रमांक 3चा निकाल, 3मध्ये सुंदर अशी गाडी पळेल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लक्ष्मीनगर या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली लक्ष्मीनगर यांचा घरचा साजच पळताना दिसला. विरकरवाडीकरांचा सुलतान आणि त्या सुलतानसोबत त्यांचा जो आदत बैल आहे त्याचं नाव काय माहीत नाही, कमेंट्समध्ये नक्की सांगा. नक्की सुलतानची गाडी सुंदर अशी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मी. गट क्रमांक 4चा निकाल, 4मध्ये सुंदर अशी गाडी पळताना दिसली. डोळ्याचं पारणं फेडलं. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी राहुल चव्हाण इटकी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. फोंड शिरसकरांचा सोन्या पळाला आणि त्या सोन्यासोबत पळाला आदत किंग रॉकेट आणि रॉकेट आणि सोन्याची गाडी सुंदर अशी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आज फोंड शिरसचा सोन्यासुद्धा एक चांगला कमालीचा बैल आहे. काय कमाल करतोय सेमीसाठी बघूया. दोघांना खूप सारे शुभेच्छा रॉकेट आणि सोन्याला. गट क्रमांक 5चा निकाल, 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सांगोला बलवडी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, बिहुऱ्याची गाडी पळाली आणि नक्कीच हा बिहुऱ्या जाईल त्या मैदानामध्ये असतोच आणि नक्कीच कमाल हा करतोच गट पास करून. आणि नक्कीच आजसुद्धा त्या बाई बिहुऱ्याने गट पास केलेला आहे. त्याच्यासोबत जो बैल पळाला त्याचं नाव काही समजलेलं नाही आहे, परंतु बिहुऱ्याची गाडी सुंदर अशी जी आहे ती तास क्रमांक 2मधून गट क्रमांक 5मधून सेमी फायनलसाठी पात्र झालेले आहे. खूप साऱ्या शुभेच्छा त्याला.
गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी किन्ही या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. वाह, काय कमालीचा बैल आहे रायबा. आत्ता जे मैदान चालू आहे या मैदानामध्ये एक एवढ्या स्पीडनं आजपर्यंत म्हणजे जे मैदान झालं आजचं त्या एवढ्या स्पीडची गाडी मी तर बघितली नाही. एवढं स्पीड लागलं गाडी अर्ध्यात सगळे बैल अर्ध्यात होते आणि ही गाडी निकाल घेतलेला. काय स्पीड लागले या रायबाला आणि सुंदरला. किन्हीकरांचा रायबा आणि मळोलीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी जी आहे त्यात गाडीचं ड्रायव्हरचं मला काय नाव समजलेलं नाही. नक्कीच बघूया कोणी गाडी चालवली, नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. परंतु आज सुंदर आणि रायबाची गाडी फायनलमध्ये 100% जाताना दिसेल, कारण की गाडीला लय स्पीड लागले. बघा तुम्ही एक गट बघाच, तो 6 नंबर गट. गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी बावऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली, परंतु या गाडीवरती ऑब्जेक्शन आले. बघूया आता काय होतंय काय नाही. गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सरजा फॅन्स या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये सुंदर अशी गाडी पाळली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी उंबरगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये असे एकमेव ड्रायव्हर आहेत DJ भालू, हे हेल्मेट घालतात आणि ड्रायव्हिंग चालवतात. नक्की त्यांचा कुणीतरी आदर्श घ्या आणि नक्कीच शिका, कारण की कसं होतं आहे शेवटी तुमच्या जीवाची काळजी तुम्ही स्वतः केली पाहिजे. बाकीचं कोण नुसतं सांगण्याचं काम करतात, पण स्वतःला कळलं पाहिजे. शेवटी एक बैलगाडा क्षेत्र आहे, त्या बैलामध्ये थोडंसं पळताना बैल ड्रायव्हरला सुद्धा इजा होऊ शकते. म्हणून या ड्रायव्हरनी नक्कीच एक चांगली DJ भालूंनी आदर्श घ्यावा DJ भालू यांचा. गट क्रमांक 10चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भिवघाट एक्सप्रेस वजीर पाळला. सुंदर अशी गाडी DJ भालू यांनीच केलेली आहे सेमीसाठी पात्र. नक्कीच हे होते 1 ते 10 निकाल. धन्यवाद.